आज संगमनेर नगरपालिका निवडणूक 2025 पार पडत असताना दिसते. आज छाननीचा कार्यक्रम आपण केला, पूर्ण पार पडला. नेमकी छाननी कशी झाली आणि काय यावर आपण?
एकंदरीत आपल्याकडे 15 प्रभाग आहेत. सुरुवातीला आपण नगराध्यक्षपदाची छाननी चालू केली. एकूण 20 अर्ज होते. ज्या ज्या उमेदवारांनी अपक्ष म्हणून फॉर्म भरले त्यांचे 5 सूचक असतील किंवा इतर डॉक्युमेंट असतील, आपण ते तपासल्या. ज्या उमेदवारांनी पक्षातर्फे अर्ज भरला त्यांचे जोडपत्र 1-2 आहे का ते आपण तपासले. असे आपण तपासणी करून 20 नगराध्यक्ष तसेच 1 ते 15 प्रभागनी आहे असे 177 अर्जाची आपण आज छाननी प्रक्रिया पार पाडलेली आहे.
सर्व प्रक्रियेमध्ये सर काही हरकती घेतल्या गेल्या, त्या हरकतीच्या कशा सूचना असणार किंवा त्यांना काय वेळ मिळणार?
नाही, त्यांनी लेखी काही अर्ज आले आहेत. सुनावणी प्रक्रियेदरम्यान कुठलाही अर्ज नव्हता. सुनावणी प्रक्रिया पार पाडल्यानंतर 1-2 लेखी अर्ज आलेले आहेत, त्यांचं आम्ही त्याला लेखी उत्तर दिलेलं आहे.
त्यामध्ये जे उमेदवार मतदार जे ज्या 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 उमेदवारांनी आक्षेप घेतलेले आहे त्यांना वेळ दिली गेलेली आहे का?
हो हो, आक्षेप घातल्यानंतर मुळात छाननीदरम्यान कुठला आक्षेप नव्हताच. छाननी प्रक्रिया पूर्ण पार पाडल्यानंतरच ते लेखी अर्ज आले, त्यांना आम्ही लेखी उत्तर दिलेले आहेत.